आज 5 सप्टेंबर तारीख आहे, जी की आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. मी काही कामानिमित्त बाहेर गेली होती आणि मला अचानक आठवलं की आज वर्षाला रात्री 10 वाजून 10 मिनिटाने माझा भाऊ मिलिंद आम्हाला सोडून कायमचा या जगातून चालला गेला. हा दिवस आमच्यासाठी एक काळा दिवस म्हणून आयुष्यभर लक्षात राहील. आणि तुमच्याबरोबर ह्या भावना शेअर करण्यामागचं कारण इतकंच की जेव्हापासून ती दुर्दैवी घटना घडली, मी प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत आली आणि म्हणूनच आजही हे शेअर करते आणि तुम्हाला विनंती करते की तुम्ही देखील माझ्या भावासाठी प्रार्थना करा की त्याचा आत्मा जिथे कुठे असेल त्याच्या आत्म्याला शांती मिळू दे. असं म्हणतात की एक वर्षानंतर त्या आत्म्याला जन्म मिळतो, तर त्याला जन्म मिळो आणि चांगल्या ठिकाणी मिळो. आणि तुम्ही देखील ही प्रार्थना करा प्लीज.